विमान वाहतूक क्षेत्रात देशाला आत्मनिर्भर करण्यासाठी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीद्वारे हैदराबादमध्ये सफ्रान एअरक्राफ्ट इंजिनच्या भारतातल्या सुविधा केंद्राचं करणार उद्घाटन. संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत संविधान भवनात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभा अध्यक्षांच्या उपस्थितीत आज विशेष कार्यक्रम. देशभरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. अयोध्येत आयोजित भव्य सोहळ्यात श्रीराम मंदिराच्या कळसावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजाची स्थापना. हा भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानाचा ध्वज, पंतप्रधान. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित करण्यासाठी स्वतःमधील राम जागृत केला पाहिजे असं सांगत येत्या दहा वर्षात भारताला गुलामीच्या मानसिकतेपासून मुक्त करण्याचा संकल्प पंतप्रधानांनी केला जाहीर. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात पुढील सुनावणी येत्या शुक्रवारी. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, न्यायालयाचा पुनरुच्चार. पूर्ण ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका झाल्या पाहिजेत ही राज्य सरकारची भूमिका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुंबई वाढवण द्रुतगती मार्गाला जोडणाऱ्या उत्तन विरार सागरी सेतू टप्पा एक प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याचा शासन निर्णय जारी झाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. सात फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत रंगणार स्पर्धा. रोहित शर्मा स्पर्धेचा सदिच्छादूत. आणि गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेचं भारतासमोर पाचशे एकोणपन्नास धावांचं तगडं आव्हान. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. विमान वाहतूक क्षेत्रात देशाला आत्मनिर्भर करण्याच्या दिशेनं आज एक महत्त्वाचं पाऊल उचललं जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीद्वारे आज हैदराबादमध्ये सफ्रान एअरक्राफ्ट इंजिनच्या भारतातल्या सुविधा केंद्राचं उद्घाटन करणार आहेत. तिथल्या विशेष आर्थिक क्षेत्रात पंचेचाळीस हजार चौरस मीटर क्षेत्रावर पसरलेलं हे अत्याधुनिक सुविधा केंद्र जवळपास तेराशे कोटी रुपये खर्चून उभारण्यात आलं आहे. या केंद्रामुळे मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती झाली आहे. दरवर्षी तीनशे लीप इंजिनांच्या सर्व्हिसिंगसाठी या केंद्राची रचना करण्यात आली आहे. जागतिक गुणवत्तेला साजेशा पद्धतीनं इंजिनांची देखभाल दुरुस्ती सेवा देता येण्यासाठी अद्ययावत प्रक्रिया उपकरणं या केंद्रात बसवण्यात आली आहेत. हे केंद्र दोन हजार पस्तीसमध्ये पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित होणार आहे.
आज संविधान दिवस. भारतातल्या सशक्त आणि जिवंत लोकशाहीचं प्रतीक असणाऱ्या संविधानाचा स्वीकार सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी करण्यात आला. यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत. नवी दिल्लीत संविधान भवनाच्या केंद्रीय सभागृहात आज संविधान दिनाचा प्रमुख कार्यक्रम होणार आहे. हमारा संविधान हमारा स्वाभिमान अशी यावर्षीच्या संविधान दिनाची मध्यवर्ती संकल्पना आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, पंतप्रधान नरेंद्र मोदी, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला तसंच संसदेच्या दोन्ही सभागृहांचे सदस्य या कार्यक्रमात सहभागी होतील. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या नेतृत्वात संविधानाच्या उद्देशिकेचं यावेळी वाचन केलं जाईल. तसंच मराठी आणि नेपाळी सहित नऊ विविध भाषांमधल्या संविधानांच्या प्रतींचं आणि भारताच्या संविधानातील कला आणि सुलेखन विषयक एका विशेष स्मरणिकेचं प्रकाशनही होईल. संविधान दिनानिमित्त राज्यात देखील विविध कार्यक्रम होणार आहेत. ठिकठिकाणी संविधानाच्या उद्देशिकेचं प्रकट वाचन करण्यात येणार आहे. अयोध्येत रामजन्मभूमी मंदिराच्या कळसावर काल दुपारी बाराच्या सुमाराला विवाह पंचमीच्या अभिजात मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजाचं आरोहण करण्यात आलं. रामराज्याच्या आदर्शांचं प्रतीक असणारा हा ध्वज राममंदिर संकुलाचं बांधकाम पूर्ण झाल्याची ग्वाही देत फडकत आहे. पाच ऑगस्ट दोन हजार वीसला भूमिपूजन झाल्यापासून सुरू झालेल्या मंदिराच्या प्रवासाला या सोहळ्यानं पूर्णत्व प्राप्त झालं आहे. शेकडो वर्षांपासून मंदिराच्या प्रतीक्षेत असलेली प्रभू रामाची जन्मभूमी कालच्या ध्वज ध्वजारोहणानं संकल्पाला सिद्धीचा संदेश निरंतर देत राहणार आहे. ध्वजारोहण सोहळ्यासाठी उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत आणि रामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासाचे कोषाध्यक्ष गोविंद देव गिरी महाराज हे उपस्थित होते. तर मंदिर संकुलात विशेष निमंत्रित भाविकांची मांदियाळी उपस्थित होती.
श्रीरामलल्लाच्या मंदिरावर फडकलेला धर्मध्वज म्हणजे भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानाचा ध्वज आहे असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रामराज्याचा संकल्प अधोरेखित केला. ते काल अयोध्येत राममंदिराच्या ध्वजारोहण प्रसंगी बोलत होते. हा ध्वज सत्यमेव जयतेचा आवाज ठरेल, प्रभू श्रीरामाची प्रेरणा मानवजातीपर्यंत पोहोचवेल, तसंच कर्म, कर्तव्य आणि संकल्पांची वेळोवेळी आठवण करून देईल असं मोदी म्हणाले.
ये धर्म ध्वजा केवल एक ध्वजा नहीं, ये भारतीय सभ्यता के पुनर्जागरण का ध्वज है. इसका भगवा रंग, इस पर रचित सूर्यवंश की ख्याति, वर्णित ओम शब्द और अंकित कोविदार वृक्ष राम राज्य की कीर्ति को प्रतिरूपित करता है. ये ध्वज संकल्प है, ये ध्वज सफलता है, ये ध्वज संघर्ष से सृजन की गाथा है, ये ध्वज सदियों से चले आ रहे स्वप्नों का साकार स्वरूप है.
दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला विकसित करण्यासह समाजाला सक्षम बनवायचं असेल तर आपल्याला स्वतःमधील राम जागृत केला पाहिजे अशी जाणीव पंतप्रधानांनी यावेळी करून दिली. रामत्वाला नाकारणं ही गुलामगिरीची मानसिकता असं सांगत येत्या दहा वर्षात भारताला मेकॉलेच्या गुलामीच्या मानसिकतेपासून पूर्णपणे मुक्त करणार असल्याचा संकल्प त्यांनी यावेळी जाहीर केला. यावेळी बोलताना सरसंघचालक मोहन भागवत यांनी संपूर्ण जगाच्या शांती आणि प्रगतीसाठी आधारभूत ठरणार ठरणाऱ्या भारतवर्षाच्या निर्मितीसाठी पुढे येण्याचं आवाहन केलं. रामराज्याच्या आदर्शांचं द्योतक असणाऱ्या या ध्वजाचं आरोहण म्हणजे एका नव्या युगाचा प्रारंभ असल्याची भावना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी काल हरियाणामध्ये कुरुक्षेत्राच्या दौऱ्यावर होते. नववे शीख गुरु श्री गुरु तेग बहादूर यांच्या तीनशे पन्नासाव्या शहीदी दिवसानिमित्त आयोजित एका विशेष कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी झाले. या कार्यक्रमात त्यांच्या हस्ते तीनशे पन्नासाव्या शहीदी दिवसाचं औचित्य साधून एका विशेष नाण्याचं आणि टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात आलं. श्री गुरु तेग बहादूरजी यांच्यासारखी व्यक्तिमत्व इतिहासात दुर्मिळ आहेत. त्यांचं जीवन, बलिदान, चारित्र्य ही एक महान प्रेरणा आहे असं पंतप्रधान मोदी यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
मुघल आक्रमकांच्या काळात गुरुसाहेबांनी शौर्याचं एक उदाहरण प्रस्थापित केलं असे गौरवोद्गार त्यांनी काढले. आपल्या गुरूंची परंपरा आपल्या राष्ट्राच्या चारित्र्याचा, आपल्या संस्कृतीचा आणि आपल्या मूळ भावनेचा पाया आहे. आमच्या सरकारनं गुरूंच्या प्रत्येक तीर्थस्थळाला आधुनिक भारताच्या रूपाशी जोडण्याचा प्रयत्न केला आहे असं ते म्हणाले. अंमली पदार्थांच्या व्यसनानं आपल्या अनेक तरुणांच्या स्वप्नांना गंभीर आव्हानांमध्ये ढकललं आहे. सरकार ही समस्या दूर करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. मात्र हा समाज आणि कुटुंबांसाठी देखील एक लढा आहे असं पंतप्रधानांनी सांगितलं.
परिवार की भी लड़ाई है और ऐसे समय में श्री गुरु तेग बहादुर साहब की शिक्षा हमारे लिए प्रेरणा भी है और समाधान भी है। गुरु महाराज के दिखाए इसी मार्ग पर चलते हुए यदि समाज, परिवार और युवा मिलकर नशे के खिलाफ निर्णायक लड़ाई लड़ने का काम करें तो ये समस्या जड़ से समाप्त हो सकती है।
पंतप्रधानांनी भगवान श्रीकृष्णाच्या शंखाच्या सन्मानार्थ तिथे निर्माण करण्यात आलेल्या पंचजन्य स्मारकाचं उद्घाटन केलं. त्यानंतर पंतप्रधानांनी महाभारत अनुभव केंद्राला भेट दिली. महाभारताच्या सार्वकालिक महत्तेचं दर्शन घडवणाऱ्या या केंद्रात महाभारतातील काही खास प्रसंग उभे करण्यात आले आहेत. पंतप्रधानांनी ब्रह्मसरोवरात दर्शन घेऊन पूजा देखील केली. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
ताई, हे बघ.
Happy birthday to you.
दाखव. हा माझा फेवरेट कलर.
नेहमी शॉपिंग.
I know आई, पण खर्च करण्याचं हेच वय आहे, राईट?
सेव्हिंगचंही हेच वय आहे.
I know बाबा. सेव्ह करा, योग्य ठिकाणी गुंतवणूक करा. रकमेवर व्याज मिळेल, जे पुन्हा गुंतवल्यावर व्याज मिळत राहील. I know ना.
I know ना.
आरबीआय सांगते,
करा योग्य सुरुवात, बना फायनान्शियली स्मार्ट.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षण प्रकरणी काल सर्वोच्च न्यायालयात महत्त्वाची सुनावणी झाली. या प्रकरणाची पुढील सुनावणी येत्या शुक्रवारी होणार आहे. जाहीर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पन्नास टक्के आरक्षणाच्या मर्यादेत असाव्यात असं काल सर्वोच्च न्यायालयानं या सुनावणीदरम्यान पुन्हा एकदा सांगितलं. अनुसूचित जाती आणि जमाती आणि इतर मागासवर्गीयांचं एकूण आरक्षण पन्नास टक्क्यांहून अधिक नसावं असा नियम आहे. मात्र महाराष्ट्रात बहुतेक पाच आदिवासी जिल्हे आणि काही इतर जिल्ह्यांमध्ये हे आरक्षण ओलांडलेलं आहे आणि ते पन्नास टक्क्यांहून जास्त आहे असं सांगत सर्वोच्च न्यायालयानं सर्व पक्षांना एक छोटी नोंद सादर करण्याचे निर्देश देखील दिले आहेत, अशी माहिती या प्रकरणात युक्तिवाद करणारे वकील देवदत्त पालोदकर यांनी माध्यमांशी बोलताना दिली. काल या सुनावणीदरम्यान सॉलिसिटर जनरल यांनी आणखी वेळ हवा अशी मागणी केली. ही मागणी मान्य करत सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत यांच्या अध्यक्षतेखालील खंडपीठानं या प्रकरणाची सुनावणी शुक्रवारी ठेवली. दरम्यान स्थानिक स्वराज्य निवडणूक निर्विघ्नपणे पार पडतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला.
समजून घेतील की निवडणुका सुरू झालेल्या आहेत, सगळी प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आहे, दोन तारखेला मतदान आहे, त्यामुळे या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडण्याकरता जी काही विनंती आहे ती सर्वोच्च न्यायालय त्या ठिकाणी मान्य करेल.
उपस्थिती दिली याबद्दल मी मुंबई भारतीय जनता युवा मोर्चाच्या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष म्हणून आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद.
आजही बोलताना सर्वोच्च न्यायालयाने ओबीसी आरक्षणाबद्दल अतिशय सकारात्मक टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. इतकंच नाही तर जो काही जुना निर्णय आहे त्या निर्णयाचं मोठ्या बेंचने पुनरावलोकन केलं पाहिजे अशा प्रकारची टिप्पणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे मला आज तरी अशी अपेक्षा आहे की या निवडणुका निर्विघ्नपणे पार पडतील, पण अर्थातच शेवटी हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाला घ्यायचा आहे, त्यामुळे त्या संदर्भात यापेक्षा जास्त आपण बोलू शकणार.
पूर्ण ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका झाल्या पाहिजेत ही राज्य सरकारची भूमिका आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यात नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या साठीच्या निवडणुकीच्या प्रचाराला वेग आला असून दिग्गज नेतेही प्रचारात सहभागी झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल अकोला जिल्ह्यातल्या तेल्हारा अकोट आणि हिवरखेड इथं नगरपरिषद निवडणुकीनिमित्त जाहीर सभा घेतल्या. नागरिकांचं जीवनमान उंचावण्यासाठी ग्रामीण भागासह शहरी भागाचा विकास करण्याचा संकल्प पंतप्रधानांनी केला असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सरकार कार्य करत आहे. सामान्य माणसाला केंद्रस्थानी ठेवून मूलभूत प्रश्न सोडवून त्यांचं जीवनमान उंचवायचं आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. बुलढाण्यातही मुख्यमंत्र्यांनी सभा घेतली. शेतकऱ्यांना मोफत वीज, लाडकी बहीण योजना यासह राज्य सरकारने सुरू केलेल्या सर्व योजना नागरिकांच्या हिताच्या असून त्या बंद होणार नाहीत अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भंडारा इथं प्रचारसभा घेतली. विकासाला चालना देण्यासाठी या ठिकाणी अनेक कामं झाली. शेतकऱ्यांसाठी विविध कल्याणकारी योजना राबवल्या जात असल्याचं शिंदे यावेळी म्हणाले. त्यानंतर गोंदिया आणि चंद्रपूर जिल्ह्यातही त्यांनी प्रचारसभा घेतल्या. गोंदियाच्या विकासासाठी कुठलाही निधी कमी पडू देणार नाही, आधी पाठवलेल्या निधीच्या विनियोगाबद्दल चौकशी करू असं शिंदे यावेळी म्हणाले. भद्रावती आणि वरोरा या नगर परिषदेवर भगवा फडकवण्याचं आवाहन शिंदे यांनी चंद्रपूरमधल्या प्रचारसभेत केलं. तर भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची सिंधुदुर्गात सावंतवाडी इथं प्रचारसभा झाली. जिल्ह्यात लोकसभा विधानसभेसह सर्वच ठिकाणी लोकांनी भाजपाला स्वीकारलं आहे. सावंतवाडीतही भाजपाचाच नगराध्यक्ष होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान काँग्रेसनं बुलढाण्यात खामगाव इथं कार्यकर्ता संवाद मेळावा आयोजित केला होता. प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. मुंबई वाढवण द्रुतगती मार्गाला जोडणाऱ्या उत्तन विरार सागरी सेतू टप्पा एक प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याचा शासन निर्णय काल जारी करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमावर हा शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. अठ्ठावन्न हजार सातशे चौपन्न कोटी एकाहत्तर लाख रुपयांचा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. याची एकूण लांबी पंचावन्न पूर्णांक बारा किलोमीटर आहे. त्यातला मुख्य समुद्री मार्ग चोवीस पूर्णांक पस्तीस किलोमीटरचा आहे. हा सेतू मुंबईच्या पश्चिम उपनगरांना थेट विरार वसई भागाशी जोडेल, तसंच पुढे प्रस्तावित मुंबई वाढवण द्रुतगती मार्गाला जोडला जाईल. यामुळे वाढवण बंदरापर्यंतचा प्रवासाचा वेळ लक्षणीयरित्या कमी होणार आहे. आगामी दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीत महायुती दोन तृतीयांश बहुमतानं निवडून येईल असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला आहे. ते काल पुण्यात बातमीदार परिषदेत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील सरकारच महाराष्ट्राचा विकास करू शकतं असं सांगत प्रचारानिमित्त सुरू असलेल्या दौऱ्यात जनतेमध्ये महायुतीसाठी प्रचंड उत्साह पाहायला मिळतो आहे असं ते म्हणाले. त्यांनी यावेळी राज्यातल्या सद्य घडामोडींवरही भाष्य केलं. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी गौरी पालवे गर्जे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणी उच्चस्तरीय, निष्पक्ष आणि दबावमुक्त चौकशीची मागणी केली आहे. त्यांनी या संदर्भात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलं आहे. त्यात या प्रकरणाचा अभ्यासपूर्ण आढावा घेत राज्यातल्या महिला सुरक्षा आणि मानसिक आरोग्यांच्या प्रश्नावर ठोस उपाययोजना राबवण्याची आवश्यकता व्यक्त केली आहे. मंत्री पंकजा मुंडे यांनी काल गौरी यांच्या पालकांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. या प्रकरणात दोषी असलेल्या कुणालाही पाठीशी घालणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं.
विधान परिषदेचा अवमान केल्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्यकर्ते सूर्यकांत मोरे यांच्यावर विशेषाधिकार भंगाची कारवाई करावी अशी मागणी भाजपा आमदार प्रवीण दरेकर आणि श्रीकांत भारतीय यांनी विधिमंडळाकडे केली आहे. मुंबईत भाजपा प्रदेश कार्यालयात काल झालेल्या बातमीदार परिषदेत दरेकर यांनी ही माहिती दिली. अहिल्यानगरातील जामखेड नगर परिषद निवडणूक प्रचारसभेत तेवीस नोव्हेंबर रोजी सूर्यकांत मोरे यांनी विधान परिषद, विधान परिषदेचे सदस्य आणि सभापती यांच्याबद्दल अत्यंत अवमानकारक भाषेत वक्तव्य केलं. त्यामुळे सभागृहाची अप्रतिष्ठा झाली आहे. परिणामी मोरे यांच्यावर विशेषाधिकार भंगाची कारवाई होण्याची आवश्यकता आहे असं दरेकर म्हणाले. मविआचे नेते मनानं हरलेले आहेत, त्यांचा विश्वास ढासळला आहे, त्यामुळे ते काहीही बोलत आहेत, रडीचा डाव खेळत आहेत अशी टीकाही त्यांनी केली. मानव पशु संघर्ष टोकाला जाण्याची अनेक उदाहरणं समोर येत असताना माणसाचं भवितव्य निसर्गाशी जोडलेलं आहे याची जाणीव करून देणारं वन्यजीवांच्या छायाचित्राचं प्रदर्शन मुंबईत जहांगीर कला दालनात भरवण्यात आलं आहे. विशेष म्हणजे ही छायाचित्र डॉक्टर रमाकांत पांडा या एका हृदयशल्य विशारदका विशारदांनी टिपली आहेत. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि मुंबई पोलीसचे विशेष आयुक्त देवेंद्र भारती यांच्या हस्ते काल या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. संवर्धन आणि वन्यजीव छायाचित्रण यासाठी एका हृदयतज्ञाचं काळीज एवढं मोठं असणं ही गोष्ट अनोखी आहे अशा शब्दात शेलार यांनी डॉक्टर पांडा यांचं कौतुक केलं. तर मानवजात आणि वसुंधरा दोन्ही टिकवून ठेवण्यासाठी संवर्धनाची मूलभूत गरज मूलभूत गरज व्यक्त करत पांडा यांनी निसर्गाच्या जपणुकीबरोबरच समृद्धी येणं शक्य आहे हे अधोरेखित केलं. Heartbeats wild life our shared future आणि बर्ड्स ऑफ आमची मुंबई अशा दोन भागांमध्ये वन्यजीवांची आणि मुंबईतल्या पक्ष्यांची छायाचित्र इथे बघता येणार आहे. हे प्रदर्शन आजपासून दोन डिसेंबरपर्यंत सकाळी अकरा ते सायंकाळी सात या वेळेत सर्वांसाठी खुलं असेल. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाचे सदस्य गोरक्ष लोखंडे यांनी काल पुण्यात विविध प्रकरणात सुनावण्या घेतल्या. लाड पागे समिती शिफारडी शिफारसी प्रकरणं, अनुसूचित जाती घटकातील अनुकंपा बढती प्रकरणं आदींबाबत सुनावण्या तसंच भारतीय संविधानाच्या प्रचारासाठीच्या निधीबाबतचा आढावाही त्यांनी घेतला. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. तसंच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंध कायदा एकोणीसशे एकोणनव्वदच्या दाखल प्रकरणांचा आढावा आणि सुनावण्या घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. नागरिकांना आपल्या समस्यांसाठी मुंबईत आयोगाच्या कार्यालयात येणं अडचणीचं होतं, यासाठी जिल्ह्यांच्या ठिकाणी जाऊन प्रश्न सोडवणं, सुनावणी घेणं या उद्देशानं राज्यात जाऊन आयोग सुनावण्या बैठका घेत असल्याचं लोखंडे यांनी सांगितलं.
गोव्यात पणजी इथं सुरू असलेल्या छप्पन्नाव्या इफ्फी अर्थात भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात काल विविध जागतिक चित्रपट, मास्टर क्लासेससह विविध कार्यक्रमांची मेजवानी सिनेरसिकांना मिळाली. माय फादर शॅडो हा नायजेरियन चित्रपट, जेनिटर हा मेक्सिकन चित्रपट आणि एलिफंट मेमरी हा ब्राझिलियन चित्रपट काल या महोत्सवात दाखवण्यात आला. तसंच के पॉपर हा इराणी चित्रपट आणि It's a Sad and Beautiful World या कतारी चित्रपटाचा आस्वादही सिनेरसिकांनी घेतला. ऑस्कर पुरस्कार विजेते ख्रिस्तोफर चार्ल्स कोरबोल्ड यांनी साहसदृश्य स्पेशल इफेक्ट्स याबद्दल मास्टर क्लास घेतला. कृत्रिम बुद्धिमत्ता हे चित्रपट निर्मितीचं सर्वात लोकशाहीभिमुख माध्यम असल्याचं प्रतिपादन प्रसिद्ध निर्माते शेखर कपूर यांनी केलं. दिवंगत अभिनेता धर्मेंद्र यांना काल इफ्फीमध्ये आदरांजली वाहण्यात आली. मतदार याद्यांचं सखोल पुनरीक्षण करणाऱ्या एस I आरवरून पश्चिम बंगालमध्ये राजकीय धुमश्चक्री सुरू आहे. राजकीय मैदानात मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी एस I आरला जोरदार विरोध केला असला तरी त्यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या सूचनांवरून पुन्हा एकदा राजकीय हालचालींना वेग आला आहे. कालच्या एका प्रचारसभेत त्यांनी एस I R संबंधित अर्ज भरण्यात मतदारांना मदत करण्याच्या सूचना तृणमूल कार्यकर्त्यांना दिल्या, तर दुसरीकडे मित्रपक्षांसोबत एस I आरला विरोध त्यांनी कायम ठेवला आहे. बॅनर्जी यांच्या सतत बदलत्या भूमिकेमुळे संभ्रम निर्माण होत आहे. शिवाय मतदान प्रक्रियेच्या संबंधानं ममता बॅनर्जी यांचा दुटप्पी चेहरा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. एस I आरला विरोध निष्फळ ठरेल याची जाणीव त्यांना झाल्याचं चित्र आहे. सर्वोच्च न्यायालयात काँग्रेस, D M K, C P M आणि तृणमूल काँग्रेसनं एस I R विरोधात दाखल केलेल्या प्रकरणांवर आज सुनावणी अपेक्षित आहे. दरम्यान भाजपा नेते सुवेंदू अधिकारी यांनी तृणमूल काँग्रेसनं स्वार्थासाठी पश्चिम बंगाल पोलिसांना वेठीस धरल्याचा आरोप करत चौकशीची मागणी निवडणूक आयोगाकडे केली आहे. यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पारितोषिक वितरण सोहळा दोन हजार पंचवीस काल मुंबईत संपन्न झाला. यावर्षी युसुफ मेहर अली सेंटर यांना हा पुरस्कार शरद पवार यांच्या हस्ते आणि शास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार यशवंतराव चव्हाण सेंटरमार्फत दिला जातो. यशवंतराव चव्हाण यांच्या नावानं दिला जाणारा राष्ट्रीय पुरस्कार अहमदाबादच्या I I I M M संस्थेतील प्राध्यापक अनिल गुप्ता यांना जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्काराचं वितरण बारा मार्च दोन हजार सव्वीस रोजी मुंबईत केलं जाणार आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आपल्या भाषणात यशवंतरावांच्या कार्यकर्तृत्वाला उजाळा दिला. यावेळी मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू भालचंद्र मुणगेकर हेही उपस्थित होते.
मुंबईत दोन हजार आठ साली झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाली. सतरा वर्षापूर्वी भारतानं आपल्या इतिहासातील सर्वात मोठ्या दहशतवादी हल्ल्याचा सामना केला होता. लष्कर ए तैयबाच्या दहा दहशतवाद्यांनी जवळपास साठ तास मुंबईला वेठीस धरून गोळ्यांचा वर्षाव केला. या हल्ल्यात सुरक्षा दलाचे जवान आणि विदेशी नागरिकांसह एकशे सहासष्ट निष्पाप लोकांचा बळी गेला. या हल्ल्यात एकमेव जिवंत पकडला गेलेला दहशतवादी अजमल कसाब याला नंतर फाशी देण्यात आली. आज अनेक ठिकाणी सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यात हुतात्मा झालेल्यांचं स्मरण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली जाणार आहे. मुंबईत पोलीस आयुक्तालयात विशेष मानवंदना कार्यक्रम सुरू आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियामक मंडळानं पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस स्पर्धेचं वेळापत्रक काल जाहीर केलं. I C सीचे अध्यक्ष जय शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबईत हे वेळापत्रक जाहीर करण्यात आलं. भारत आणि श्रीलंका संयुक्तपणे या स्पर्धेचं यजमानपद भूषवणार आहेत. सात फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत ही स्पर्धा रंगणार आहे. स्पर्धेतील पहिला सामना सात फेब्रुवारीला खेळवला जाणार आहे. भारतात पाच तर श्रीलंकेत तीन ठिकाणी सामने होणार आहेत. स्पर्धेचा सदिच्छा दूत म्हणून रोहित शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. रोहित शर्माच्याच नेतृत्वात भारतानं दोन हजार चोवीसमध्ये टी ट्वेंटी विश्वचषकाचा खिताब जिंकला होता. स्पर्धेत पंधरा फेब्रुवारीला कोलंबो इथं भारत आणि पाकिस्तान यांच्यात सामना होणार असून चार आणि पाच मार्चला उपांत्य फेरीचे सामने होतील, तर स्पर्धेचा अंतिम सामना आठ मार्चला अहमदाबाद इथं खेळवला जाईल. गुवाहाटी इथं दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात आफ्रिकेनं भारतासमोर पाचशे एकोणपन्नास धावांचं तगडं आव्हान ठेवलं आहे. कालचा चौथ्या दिवसाचा खेळ संपला तेव्हा भारताच्या दोन बाद सत्तावीस धावा झाल्या होत्या. सामना जिंकून मालिका बरोबरीत राखण्यासाठी भारताला आणखी पाचशे बावीस धावांची गरज आहे. कालच्या बिनबाद सव्वीस धावांवरून आफ्रिकेनं आजच्या खेळाला सुरुवात केली. ट्रिस्टन स्टब्सच्या चौऱ्याण्णव धावा आणि टोनी the झोरीच्या एकोणपन्नास धावांच्या जोरावर आफ्रिकेनं दोनशे सव्वीस धावांपर्यंत मजल मारत दुसरा डाव घोषित केला. पहिल्या डावातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी धावांची आघाडी आणि दुसऱ्या डावातल्या दोनशे साठ धावा मिळून आफ्रिकेनं पाचशे अठ्ठेचाळीस धावांचा डोंगर उभा केला. हवामान. राज्यातल्या थंडीचा जोर काहीसा कमी झाला आहे. येत्या तीन चार दिवसात राज्याच्या कमाल आणि किमान तापमानात कुठलाही मोठा बदल होणार नसून राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
नरेंद्र मोदी दूरदृश्य प्रणालीद्वारे हैदराबादमध्ये सफ्रान एअरक्राफ्ट इंजिनच्या भारतातल्या सुविधा केंद्राचं करणार उद्घाटन. संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत संविधान भवनात राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभा अध्यक्षांच्या उपस्थितीत आज विशेष कार्यक्रम. देशभरातही विविध कार्यक्रमांचं आयोजन. अयोध्येत आयोजित भव्य सोहळ्यात श्री राम मंदिराच्या कळसावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते धर्मध्वजाची स्थापना. हा भारतीय संस्कृतीच्या पुनरुत्थानाचा ध्वज. पंतप्रधान दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला विकसित करण्यासाठी स्वतःमधील राम जागृत केला पाहिजे असं सांगत येत्या दहा वर्षात भारताला गुलामीच्या मानसिकतेपासून मुक्त करण्याचा संकल्प पंतप्रधानांनी केला जाहीर. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पन्नास टक्क्यांपेक्षा अधिक आरक्षण प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात पुढील सुनावणी येत्या शुक्रवारी. पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडू नका, न्यायालयाचा पुनरुच्चार. पूर्ण ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका झाल्या पाहिजेत ही राज्य सरकारची भूमिका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुंबई वाढवण द्रुतगती मार्गाला जोडणाऱ्या उत्तन विरार सागरी सेतू टप्पा एक प्रकल्पाला मंजुरी मिळाल्याचा शासन निर्णय जारी झाल्याची मुख्यमंत्र्यांची माहिती. I C C पुरुष टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस स्पर्धेचं वेळापत्रक जाहीर. सात फेब्रुवारी ते आठ मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत रंगणार स्पर्धा. रोहित शर्मा स्पर्धेचा सदिच्छा दूत. आणि गुवाहाटी इथं सुरू असलेल्या दुसऱ्या कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेचं भारतासमोर पाचशे एकोणपन्नास धावांचं तगडं आव्हान. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया सकाळी अकरा वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.